झालं, पहिले झालं. मेरे तरफ स्वागत आहे AAPLA SANDESH NEWS चॅनलमध्ये सर्वांच्या. आज आम्ही रांजणी येथे आलेलो आहोत आणि रांजणीमध्ये जे शेतकऱ्यांचं जे आंदोलन आहे, जलसमाधी आंदोलन ते करणार आहे, त्याची शासनाने दखल घेतली नाही, त्याच्यामुळे ते आज जलसमाधी आंदोलन करणार आहे. ते कशामुळे ते जलसमाधी आंदोलन करणार आहे आणि त्यांचे नेमके मुद्दे काय आहे आपण हे जाणून घेऊया शेतकऱ्यांशी.
सर्वात प्रथम मी इलेक्ट्रॉनिक मीडिया रांजणीचं रांजणी नगरीमध्ये शेतकऱ्याचा आवाज उठवण्यासाठी तुम्ही आल्याबद्दल शेतकऱ्याच्या वतीने मी तुमचं हार्दिक स्वागत करत आहोत, स्वागत करतो. कारण मागील 91% पाऊस सरासरी झाला असल्यामुळे घनसावंगी तालुक्यातील मंडळ जाहीर करण्यात आले अतिवृष्टीमध्ये, पण रांजणी मंडळामध्ये कसल्याही प्रकारची शासनाकडे नोंद नसताना रांजणी मंडळ वगळण्यात आला आहे. शासनाचे काही अधिकाऱ्याचं म्हणणं आहे की 85% पाऊस हा रांजणी मंडळामध्ये झालेला आहे, पण काही अधिकाऱ्याचं म्हणणं आहे की रांजणी येथील जे पावसाचं नोंद करण्यात येते ते भांडच खराब झालेलं आहे. तरी शासनाच्या या तडजोडीच्या खराब का याच्यामुळे रांजणी मंडळ वगळण्याचं कारण हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. पण रांजणीमध्ये 85% पेक्षा जास्त पाऊस झालेला आहे आणि मागील काळामध्ये रांजणीमध्ये सतत पाऊस व ढगाळ वातावरण व मागील मे महिन्यापासून सतत पाऊस असल्यामुळे रांजणी मंडळामध्ये पिकाची वाढ योग्य प्रमाणात झाली नाही व कापसाचे बोंड हे सडलेले आहे. त्याच्यानंतर सोयाबीनमध्ये खूप पाणी झालेलं आहे. शेतकऱ्या आणि स्थानिक पातळीवरतील अधिकाऱ्यांनी चुकीचा रिपोर्ट दिल्यामुळे रांजणी मंडळ वगळण्यात आलेलं आहे. रांजणी मंडळाने आज सर्व शेतकऱ्यांनी प्रचंड असं जलसमाधी आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. आज आम्ही आंदोलन करणारच आहोत, पण जर शासनाने याची दखल जर नाही घेतली तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन रांजणी येथील कलेक्टर ऑफिसवरती मोर्चा शेतकऱ्यांसोबत आम्ही मिटिंग घेऊन याच्यावर कठोर असा निर्णय घेणार आहोत.
ते जे पंचनामे झाले का तुमच्या शेताचे?
आमचे पंचनामे कसल्याही प्रकार झाले नाही. स्थानिक पातळीवरील अधिकाऱ्यांनी चुकीचा रिपोर्ट दिल्यामुळे आमचं रांजणी मंडळ व पाणीवाडी मंडळ, घनसावंगी मंडळ व राणी उचेगाव मंडळावरती खूप अन्याय झालेला आहे. कसल्याही प्रकारचे पंचनामे नाही झाले व स्थानिक तलाठी व स्थानिक जे अधिकारी आहेत त्यांच्याकडून चुकीचा रिपोर्ट माहिती देण्यात आलेली आहे.
तुम्ही किती निवेदन दिले आतापर्यंत शासनाला?
शासनाला आम्ही आमची युवा जे संघर्ष समिती आहे घनसावंगीची त्याच्यामार्फत आम्ही पूर्ण तालुक्याचं नेतृत्व करीत असतो. त्यामार्फत आम्ही बरेचसे असे निवेदन शासनाला देण्यात आलेले आहे आणि आजचं हे पुन्हा एक आंदोलन करण्यात येत आहोत.
आपण जलसमाधी आंदोलन करणार आहोत याची दखल आतापर्यंत शासन घेतली का नाही?
नाही, आज अजून तर कोणी आलेलं दिसत नाही इथे, पण पोलीस प्रशासन इथं आलेलं आहे. त्यांचा फोन आला होता. अग्निशमन दलची गाडी थोड्याच वेळात रांजणी येथे येणार आहेत. बघू आता पुढे काय होतं ते.
कोणी अधिकारी आला नाही तर आपण जलसमाधी आंदोलन करणार का?
अधिकारी येऊ न येऊ आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहे. आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये जलसमाधी आंदोलन करणार आहे. दोन्ही बाजूने दुधना नदी फुल जात आहे आणि जे याच्या कोणत्याही शेतकऱ्याला काही झालं त्याचा शासन इथं जबाबदार राहील.
एकूण किती लोक ते जलसमाधी आंदोलन करणार?
इथून जवळपास सर्व शेतकऱ्यांनी या आंदोलनामध्ये सहभाग घेऊन पूर्ण शेतकरी दुधना नदी पात्रामध्ये उतरणार या भूमिकेवर आम्ही ठाम आहे. शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने असं निर्णय घेण्यात आला की 5-50 शेतकरी जावं, पण शेतकऱ्यांचं पूर्ण शेतकरी अन्याय झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्याचं म्हणणं आहे की आपण पूर्ण ताकदीनं सर्व शेतकरी जेवढे शेतकरी येतील तेवढे शेतकऱ्याचे उतरण्याची दुधनामध्ये क्षमता आहे, पण आम्ही त्यांना तडजोड करून काही कमी शेतकरी उतरण्याचा प्रयत्न करू आणि नियमाचं पालन करू याचा पुरेपूर प्रयत्न करत आहोत. पण अन्याय झाला असल्यामुळे आम्ही शेतकऱ्यांना रोखण्याचे अमर्यादित झालो तर याच्यावर शासन पूर्ण जबाबदार राहील.
धन्यवाद.